पन्नास वर्षांमधील सर्वात भीषण चक्रीवादळ शंभर किलोमीटर वेगाने धडकणार, अतिमुसळधार पावसाचा अलर्ट. हवामान विभागाकडून पुन्हा एकदा भीषण अशा चक्रीवादळाचा इशारा देण्यात आला आहे. गेल्या पन्नास वर्षांमध्ये असं चक्रीवादळ पाहिलं नव्हतं. एवढं मोठं हे चक्रीवादळ असणार आहे. हवामान विभागाकडून पुन्हा एकदा भीषण अशा चक्रीवादळाचा इशारा देण्यात आला आहे. गेल्या पन्नास वर्षांमध्ये असं चक्रीवादळ पाहिलं नव्हतं. अल्फ्रेड असं या चक्रीवादळाचं नाव आहे. शुक्रवारी मध्यरात्री ते शनिवारी पहाटे सहा वाजेच्या दरम्यान हे चक्रीवादळ समुद्र किनाऱ्याला धडकणार आहे. या चक्रीवादळामुळे मोठे नुकसान होण्याची शक्यता आहे. चक्रीवादळाचा वेग तब्बल पंच्याण्णव ते शंभर किलोमीटर प्रतितास इतका असणार आहे. या चक्रीवादळामुळे जवळपास पंचवीस लाख लोकांवर मोठं संकट निर्माण झालं आहे. चक्रीवादळ ऑस्ट्रेलियाच्या पूर्व किनाऱ्यावर धडकणार आहे. सध्या ब्रिस्बेन शहराकडे या चक्रीवादळाची वाटचाल सुरू असून शुक्रवारी मध्यरात्री ते शनिवारी पहाटेच्या सुमारास हे चक्रीवादळ धडकण्याची शक्यता आहे. गेल्या पन्नास वर्षांमधील हे सर्वात मोठं चक्रीवादळ असून तब्बल पंचवीस लाख लोकांना या चक्रीवादळाचा तडाखा बसणार आहे. लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्याचं काम सुरू असून रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. ऑस्ट्रेलियाच्या हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार या चक्रीवादळामुळे समुद्र किनाऱ्यावर प्रचंड उंचीच्या लाटा निर्माण झाल्या आहे. तब्बल बारा पूर्णांक तीन मीटर उंचीच्या या लाटा निर्माण झाल्या आहेत. चक्रीवादळाच्या पार्श्वभूमीवर लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून कोणीही समुद्र किनाऱ्यावर जाऊ नये असा इशारा तेथील स्थानिक सरकारकडून देण्यात आला आहे. चक्रीवादळाच्या पार्श्वभूमीवर अतिमुसळधार पावसाचा अलर्ट जारी करण्यात आला आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.